नमस्कार मित्रांनो, एक आदत एक बैल असं मैदान चालू आहे टाकेवाडी या ठिकाणी आणि नक्की त्या टाकेवाडीच्या मैदानामध्ये आत्ता टोटल दहा गट पळाले आहेत. दहा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. नक्कीच मैदान जे आहे ते पी थ्री लाईव्ह या चॅनलवरती लाईव्ह चालू आहे. सगळ्यांनी आनंद घ्या, कारण की उद्या मैदान हे टॉपचं होतं. नक्कीच चला बघूया गट क्रमांक एक ते दहाचा निकाल. गट क्रमांक एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारमधून गाडी पळाली. शुभम मोरे सांगोलाकरांची गाडी पळाली. या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. राहुल बापू पुसेगावकरांचा हिंद केसरी पक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला धनवडेवाडी तसेच कुकवडेवाडीकरांचा सर्जा. काय गाडी पळाली, गाडी गॅपनं पळाली, फरकाने पळाली आणि नक्कीच गाडीचा निकाल जो आहे तो छान होता. गट क्रमांक दोनचा निकाल. दोनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचमधून गाडी पळाली. अमोल शेठ सातेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. विशाल चव्हाण यांची या नावानं दुर्गा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दुर्गासोबत भागवत बेलदारकरांचा रुमाल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीनचा निकाल आहे. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचमधून कळंबी खोंबडवाडी या गाडीचा एक नंबर आलेला आहे. त्यामुळे सुंदर अशी गाडी पळाली. बारीक ड्रायव्हर तसेच तात्यासाहेब यांचा रुबाब पळाला. रुबाबसोबत जो पळाला होता तो कळंबी खोंबडवाडीकरांचा महिब्या पळाला. सुंदर अशी गाडी स्वतः बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचे सप्तहिंद केसरी ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केली. नक्कीच त्या मैदानात आता टॉपच्या गाड्या जर नाही त्या आल्या, परंतु टॉपच्या गाड्या उद्या येणार आहेत. परंतु आजचं मैदानसुद्धा चांगलं भरते. उजेडासारखं फायनल होईल असं वाटते. गट किती आहे ते हे माहीत नाही, माहिती काढून तुम्हाला माहिती देतो. कारण की कसं होतं, काल मैदान हे आज आहे माहीतच नाही चालू आहे, नाही तर लॉट सकाळी सांगितले असते. परंतु असू द्या, चला लाईव्ह आत्ता बघितलं त्याच्यामुळे मी गट सांगतोय. गट क्रमांक चारचा निकाल आहे. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारमधून गाडी पळाली. गणेश माने यांच्या घरचीच बैलं पळाली. एक देवा आदत किंग देवा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला राजा. राजा आणि देवा घरचा साज पळाला गणेश माने यांचा. नक्की सुंदर अशी गाडी तास क्रमांक चारमधून सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा त्या गाडीला. गट क्रमांक पाचमधून गाडी पळाली. सुंदर अशी तास क्रमांक तीनमधून गाडी पळाली. हिंगणगाव आदत किंग टेस्टर यांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. देवा आणि हिंगणगावकरांचा आदत टेस्टर पळाला. सुंदर गाडी पळाली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी. नक्कीच आज अण्णा ड्रायव्हर काय कमाल करतायत बघूया, कारण की मैदान जे आहे ते टॉपचं मैदान म्हटलं नाही, एकसष्ट हजार पहिलं बक्षीस आहे त्या मैदानामध्ये. नक्की इथं बक्षिसाला महत्त्व नाही, इथं एक नंबर जो करेल, जो गुलाल घेईल त्याला महत्त्व आहे.
गट क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बजरंग पळाला आणि त्याच्यासोबत राजा पळाला. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बजरंग काय पळतो बैल, तो टॉपचा बैल आणि नक्कीच त्याने टॉपच्या बैलामध्ये आज दोन नंबरचा पैरा घेऊन आदतमधला तो पैरा घेऊन आज एक नंबर करतोय की काय बघूया. गट क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक आठमधून धावलेली गाडी मसाईवाडीकरांची रायफल पळाली आणि सुंदर अशी गाडी त्याच्यासोबत पळाला रायफलसोबत माऊली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते चिम्या ड्रायव्हर नरसिंग पुरकर. नक्कीच तास क्रमांक आठमधून गाडी पब्लिकनं गाडी पळाली बरं का. आणि पब्लिकनं निकाल घेणं सहजासहजी सोपं नसतं, परंतु या बैलाने दाखवून दिलं संबंध महाराष्ट्राला की पब्लिकनं सुद्धा आम्ही पळू शकतो आणि आमच्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करू शकतो. बघूया काय कमाल करतायत. गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक सातमधून गाडी पळाली, कचरेवाडीकरांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मास्तर पळाला बादोलीकरांचा आणि लक्षा पळाला पांगरीकरांचा. सुंदर अशी गाडी लक्षा आणि पा मास्तरची पळाली तास क्रमांक सातमधून. बघूया काय कमाल करतायत सेमी फायनलसाठी. गट क्रमांक नऊचा निकाल आहे. नऊमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, कर्जतकरांचा बादल शेट पळाला आणि त्याच्यासोबत पळाला करंजीपुलकरांचा छोटा बाजी. आणि तास क्रमांक सहामधून ही जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र झाली आहे. बघूया काय कमाल करते गाडी सेमी फायनलमध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. तसेच गट क्रमांक शेवटचा दहा पळाला. तास क्रमांक चारमधून गाडी पळाली, कारुंडेकरांचा कारुंडे बुलेट ग्रुप या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. फोंड शिंड फोंड शिरस्करांचा सोन्या पळाला आणि त्याची गाडीवरती ड्रायव्हर होते सुमित ड्रायव्हर. नक्कीच या मैदानामध्ये आता टोटल दहा गट पळून झालेत आणि दहा गटाचे निकाल मी जे आहेत तुम्हाला सांगितलेले आहेत. नक्कीच पावसाचं तिथं वातावरण जरी होत असेल परंतु गट हे लवकर पळवण्यात येत आहेत. तसेच उजाड सकटा पावसाच्या अगोदर फायनल होईल असं वाटते. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला दुसरा चॅनल आहे के फॉर किरण, या चॅनलवरती बैलगाड्या शर्यतीचे व्हिडिओ पडतायत. नक्कीच तिथं जाऊन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.